Hello Mumbai, नमस्कार महाराष्ट्र. तर आज आपण आलोय लालबागला दर्शन घ्यायला आणि आपल्यासाठी कोण आहे? हिरोईन.
अवतार खान.
हिच्या घरी गणपतीला गेलेलो आम्ही, तिकडनं डायरेक्ट निघालो लालबागचं दर्शन घ्यायला. आणि आपल्यासाठी कोण कोण आहेत ते तुम्हाला ब्लॉगर बनवायला लागलो. आमच्या इथे पाऊस पडतोय, आमच्या इथे पाऊस पडतोय. तू बघायचा, तुला बघायचा? हे बघ, हे बघ.
हे चाय प्यायचं काय?
चाय.
हा, पिऊ शकतो.
Hello guys, good morning. Hello guys, please like and share, subscribe. झाले का? Subscribe, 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 subscribe,
होय, लढा चिके,
subscribe.
ए, मुंबईत आलाय, मुंबईत वडापाव बी.
लढा चिके, त्याला
Subscribe कर ना, सबस्क्राईब कर ना. भाई, यूट्यूब चॅनल का नाम क्या है?
ब्लॉग
हाँ,
आता चेंज करणार आहे थोड्या टायमाने. Pira ka vlogs.
पिरा पिला पिरा पिला
पिरा पिरा.
पिरा पिरा.
आता आम्ही पहिल्या गणपतीचं दर्शन घ्यायला लागलोय ते मुंबईचा राजा. आणि डेकोरेशन एवढं सुंदर केलेलं आहे ना, डेकोरेशन मुंबईचा राजाचा खूप सुंदर आहे. बघा, हे आतमरचा भाग आहे आणि एक नंबर आहे. आणि आतमरच्या भागात आता आतमध्ये आम्ही इकडे पोचलोय. हे बघा डेकोरेशन पूर्ण देखावा एक नंबर केलेला आणि एवढी गर्दी होती, पण मोस्टली वीस मिनटं लागला आम्हाला दर्शन घ्यायला. आणि मुंबईचा राजा बघायचा तुम्हाला, एक दोन तीन बघा मुंबईचा राजा भाई सगळ्यात बेस्ट होता. आणि आम्ही पुढे जाऊन पण फुटेज काढलेत, पण ते आता सध्या नाही आहेत माझ्याकडे, पण हा फुटेज चांगला आला आहे. हा बघा मुंबईचा राजाचा एक नंबर लुक आहे. मी फोटो टाकून देईन, नाहीतर ह्याच्यामध्येच मजा घ्या.
ह्याच्यामुळे गर्दी होते. फोटो.
चला पुढे भेटू पुढच्या गणपतीला.
तर गाईज, आम्ही पोचलेलो आहे ला आपला मुंबईच्या राजाला आणि हे पब्लिक बघू शकता. हाय कर, हाय हाय, ब्लॉग फ्रेंडली. तर हे आमची पब्लिक आहे आणि साक्षी आणि मी आणि हा मुंबईचा राजा. तो गाईज, आम्ही पोचलेलो आहे लालबागच्या गेटवर आणि बघू शकता तुम्ही एवढे भव्य गेट असं बांधलंय. आणि मी व्हाईट अँगल व्हाईट अँगल मध्ये शूट करतो तरी सुद्धा मला अख्खं गेट याच्यामध्ये कॅप्चर करता नाही येत मोबाईल मध्ये. बघू शकता, बघा लालबागचा राजा बघा. आता आम्ही इकडे दर्शन नाही करणार आहे, आम्ही पहिला गणपती बाकी सर्व फिरू, त्याच्यानंतर दर्शन करा.
प्लॅन चेंज झालं आमचं. आता आम्ही चाललोय लालबागच्या दर्शनाला. आम्हाला लाईन तरी कमी वाटते, पण किती तास लागते ते माहिती नाही. तर गेल्या टायमाला आपल्याला खूप कमी टाइम लागलेला, पण या टायमाला किती टाइम लागते सांगता नाही येत.
पप्पा मारतील का?
एवढी सवय नाही आम्हाला कॅमेऱ्याची.
हा, काय बोलला?
खाय पियाची सोय नाही, नको मला.
तुला काय पाहिजे का? हा.
मी तरी फुल आहे बाबा, मला काही नको. मला फक्त आता माझ्या बाप्पाचं दर्शन होऊ दे.
बघा काकी, पावभाजीनी पोट नाही भरलं यांना, अजून काहीतरी चटरपटर बाहेरचं पाहिजे.
सांगत होती पावभाजी डब्यात घ्या.
नाही नाही काय इथं काय खाली बसताय?
कोण? मी सांगत होतो, मी, तू नाही सांगत होती.
समुद्र समुद्र पाणी.
व्हिडिओ नको व्हायरल करायला मला.
इथे समुद्र.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया. मोहित, काय बोलायचंय तुला? खुश आतमध्ये आलो आहे, थंड थंड वाटतंय. हा, त्याच्यानंतर
आणि हा लापता लेडीज मधला त्याची लेडी लापता.
फुल फुल फुल. अतिशय खुश आहे. माझ्या भावना मी व्यक्त करू शकत नाही, कारण आम्ही यावेळी खूप लवकर आत आलो आहे. लास्ट टाइम आम्हाला कमीत कमी पाऊण तास लागलेला आतमध्ये यायला, पण पंधरा मिनिटामध्ये इंदाचं लक इंदाचं लक कामाला आले आम्हाला थोडंफार.
ए बाबा, दहा जणांना धक्का. मोबाईल चल समोर. तर गाईज, आमचं लालबागचं दर्शन झालेलं आहे. ते पण किती तासात झालं?
पाऊण तास.
पाऊण तासात आमचं दर्शन झालंय आणि एकदम भारीवालं दर्शन झालं. हिची हाईट नव्हती, ठीक आहे, ऍडजस्ट केला. आणि हिची पण हाईट नव्हती सिद्धीची, तर अं, रुपेशनी हेल्प केलं दर्शन घ्यायला. खूप चांगलं दर्शन.
ही नदीवर चालली आहे.
असे काय बोलतो तिला. पण आमचं दर्शन चांगलं झालं. आता आम्ही चाललो पुढच्या गणपतीला. तुम्हाला दाखवूच पुढे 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 नवीन नवीन गणपती काय असते. मी पण पहिल्यांदा फिरायला लागलो तिकडे, नाही तर लालबागचं दर्शन घेतो, चिंतामणीचं घेतो, गपचूप घरी जातो मी. चला यावेळीच नवीन नवीन गणपती फिरू.
तर गाईज, आता आम्ही चालू आहे तेजुकायाच्या दर्शनाला आणि लाईन नाही आहे.
जोरात बोल
घसा बसलाय तेच तर सांगते. आका माझ्या घशाची वाट लागली, अख्खी पूर्ण वाट लागली माझ्या घशाची. आणि लाईन काहीच नाहीये तेजुकायाला, डिरेक्ट आम्ही चाललेलो आहे. आणि आता सकाळचे काहीतरी पाच वाजलेत. तुम्ही ह्या टायमाला येऊ शकता दर्शनाला, कारण ह्या टायमाला लाईन कमी असते. आम्ही आतापर्यंत मुंबईच्या राजाचं दर्शन घेतलंय, लालबागच्या राजाचं दर्शन घेतलंय, तेही फॉर्टी फाय मिनिट्स वगैरे मध्ये. आणि आता तेजुकाया थर्ड गणपती आमचा आम्ही दर्शन घेतोय. आणि यांचा इकडे काय वेगळं.
बस एवढं लांब लॉंग लॉंग व्हिडिओ नाही.
आता आम्ही चाललो हे परेलचा महाराजा आणि तो सगळ्यात व्हायरल गणपती बघायला. आणि हे बघू शकता लोक गणपती बाप्पांचा. तुम्ही फक्त मजे घ्या, मी काही बोलणार नाही, फक्त मजे घ्या. आणि एकदम भारी गणपती आहे. हा आमचा लास्ट गणपती होता. याच्यानंतर आम्ही जातो आपापल्या घरी. Enjoy the vlog. Wow.
Bye bye bye. कसं वाटलं तुला?
मुंबई फिरून कसं नाव कसं वाटलं?
खूप छान, मंडळ आभारी आहे.
कसं वाटलं बाई लालबागचं दर्शन? कसं भेटलं?
रडू नका, रडू नका, रडू नका, रडू नका.
हीच हीच भेटू. ही आम्हाला चुना पण लावते आणि चांगलं पण देते. भेटू.
बाय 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 बाय. पुढे पुढे पुढे. चला काय आता हे चालले. आम्ही लालबागचं दर्शन घेतलं. आता राहिलंय साक्षी आणि मी. सावकाश जावा, पोचल्यावर मेसेज नको करू. ए बाय, ग्रुपवर फोटो टाका ना, ग्रुपवर टाकेल तुला देईल.
ए भाई, मस्करी करू नको.
हॅलो गाईस, आम्ही फायनली घरी पोहोचलेलो आहोत. आठ साडेआठ वाजता आम्ही घरी आलो. सगळ्या गणपतींचं खूप छानपैकी आमचं दर्शन झालंय आणि अं, सध्या साक्षी ते लोक पुण्याला गेलेत पुण्याचं गणपतींचं दर्शन करायला. मी आणि पिरा घरी आलो, आम्ही पुण्याला नाही जाऊ शकलो. तर अं, ठीक आहे, काही हरकत नाही. आपण इकडेच खूप छान छान बाप्पांचं दर्शन घेतलं आणि माझा घसा बसलाय म्हणून आवाज माझा खूप कमी झालाय. खूप आम्ही चिल्लम चालली एवढं खूप मजा केली, तर माझा खूप आवाज एकदम घसा बसलाय. तर आता मी झोपते आहे एकदम, मला खूप झोप आली आहे भाई. तो all of you good night आणि भेटत राहू अशाच नवीन नवीन ब्लॉग्समध्ये. बाय.